Palghar जिल्ह्यात सध्या मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे काम जोरात सुरू आहे आणि याच द्रुतगती महामार्गावर गंजाड ते तलासरी दरम्यान R K C Infrabuild private limited या कंपनीचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. या कामाची पाहणी करण्याकरिता गुरुवार दिनांक चौदा मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास आर के सी कंपनीचे संचालक कमलेश शहा हे गंजाड ते धानिवरीमधील पट्ट्यात सुरू असलेल्या रस्त्याची पाहणी करण्यासाठी गेले होते. मात्र तिथे पाहणी करत असताना त्यांचा पाय घसरून पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना त्वरित तेथील कर्मचारी व अधिकारी वर्गाने धुंदलवाडी येथील वेदांत रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. पुढे आणखी रुग्णालयात हलवण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आली होती. मात्र शुक्रवारी मृत घोषित करण्यात आल्याने या घटनेने परिसरात खळबळ उडाली.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.